नमस्कार मित्रांनो, आज ट्रेडिंगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी कृष्णा शिंदे आणि मी 2021पासून करतो. मी फक्त इक्विटी मार्केटमध्ये चांगला आपला जंप आहे, त्याच्यामुळे आता सध्या मी ट्रेडिंग वगैरे चालू केलेलं आहे. थोडंफार थोडंफार काम बघत बघत, माझं फॅब्रिकेशनचं दुकान आहे ते बघत बघत हे करतो. रात्री त्याला क्रिप्टो बी बघतो, पण त्याच्यामध्ये आपल्या काही इंटरेस्ट जास्त नाही आता सध्या, कारण आपण आपल्या ताटामध्ये फुल जेवत नाही तर दुसऱ्याच्या ताट कशाला बघायला जायचं सध्या तरी. एकदा आपण प्रोफेशनल झाल्यानंतर आपण सगळीकडे जाऊ शकतो, बरोबर का? आता तुम्हाला सांगतो की ट्रेडिंग जर करत असताना मी पहिल्यापासून 2020 21पासून प्लॅनिंग करत आलो की बाबा अशा वह्या एक एक वही घ्यायची, त्या वहीमध्ये सगळं लिहायचं की बाबा लॉस का झाला, प्रॉफिट का झाला, ह्या सगळ्या गोष्टी लिहित चाललो. आणि आता बघा, तुम्हाला जर हे जनरल बनवायचं असेल तर तुम्हाला सोपी गोष्ट सांगतो, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही बी जनरल बनवा, काय माहिती आहे का. आणि हे ज्यावेळेस जनरल बनवता तुम्हाला हप्त्यातून एकदा किंवा आज आज ज्या चुका झाल्यात उद्या मी ट्रेडिंग करणार त्या चुका वाचल्या पाहिजे सगळ्या गोष्टी वगैरे. तर मी काय करतो की बाबा आजचं प्लॅनिंग काय होतं, मग निफ्टीमध्ये काय प्लॅनिंग होतं, तर काय बेसवरती मी ट्रेड केला, हे सगळं इथं लिहिलं जातं. दुसरा ट्रेड टाईम म्हणजे कोणत्या टायमिंगला मी ट्रेड घेतला आणि एक्झिट टाईम बी त्याच्यात लिहिला जातो की एक्झिट टाईम ह्या मी एक्झिट टायमाला ट्रेड एक्झिट केला. तर नेक्स्ट दुसरं तुम्हाला सांगतो की एक्झिट कारण बी सांगा, म्हणजे तुम्ही ट्रेड एक्झिट केला त्याचं कारण बी सांगणं, काहीतरी असं वगैरे ते त्या हिशोबाने सांगतो, हे करतो, एक्झिट करतो. माझे सिस्टम, ट्रेड सिस्टम म्हणजे ना, ज्यावेळेस मी ट्रेडिंग करतो माझ्या सिस्टमवरती ट्रेड केला का विदाऊट कोणता रिट्रेसमेंटवरती केला काय, ह्या गोष्टी सगळ्या लिहून टाकतो. शक्यतो 90% मी माझ्या सिस्टमवरतीच होत असेल तरच ट्रेड करतो. ही मी माझ्या ह्याच्यामधून वाचल्यामुळे मला हे कंटिन्यू लक्षात राहतं की मी ह्याच्यातूनच हे केलं. आणि परत त्याच्यामध्ये किती एक तीन लगातार माझं तीन हे असतात, ट्रेड असतात. पहिला ट्रेड असतो लॉस हो प्रॉफिट हो घेतला, सेकंड घेतला, तिसरा लगातार तो दोन जरी झाले तर मी क्लोज सिस्टम करून टाकतो, पण लगेच लगेच घेत नाही मी ट्रेड. कधीच गोष्ट. आत्ता माझा एक तासापूर्वी एक लॉस झाला असेल, 9 वाजून 9:15 9:30 10 वाजता लॉस झाला, तर मी डायरेक्ट ना दुपारी 1च्या 1:30च्या सुमारास ज्यावेळेस ट्रेड असं वाटेल की 100% इथं होणार आहे त्यावेळेस मी तो ट्रेड घेतो. लगातार कंटिन्यू मार्केटला लागत नाही. त्याच्यामुळे माझं काय होतं की एक प्रॉफिट एक लॉस, मग मी बरोबर ह्याच्यामध्ये येतो रेंजमध्ये. तर हे तुम्ही ट्रेडिंग जनरल बनवलं पाहिजे, कारण त्या गोष्टी प्लॅनिंग केल्याशिवाय काही सक्सेस होत नाही. आता मला सांगा, एखादी गोष्ट जर तुम्हाला करायची असेल किंवा चांगली मोठी गोष्ट आहे आणि तुमच्या मनात असेल तर तुम्ही पहिला प्लॅनिंग करता पाहिजे, इकडून पैसे घ्यायचे, तिकडून पैसे घ्यायचे, तिकडे टाकायचे, हे करायचं, ह्या गोष्टी आधी प्लॅनिंग करायचं. मार्केटमध्ये चार्ट बघितलं आणि पैसे दान केले लावले, ह्याने कधी मार्केटमध्ये सक्सेसफुल होणार नाही. तुम्हाला 2 दिवस गॅम्बलिंगसारखे पैसे येतील जातील, पण ज्यावेळेस जायला लागेल त्यावेळेस तुम्हाला फाशी घेऊन मारावं लागेल. त्याच्यासाठी ना कंटिन्यू थोडंसं कॅपिटल लावायचं, थोड्या कॅपिटलने मस्तपैकी ट्रेड करत राहायचं. ह्याने काय होणार, तुमच्या माइंडवरती प्रेशर येणार नाही आणि तुम्ही ह्याच्यामध्ये टिकत राहणार. ज्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी टिकत जर राहत राहिले तर 100% तुम्ही प्रॉफिटेबल होणार. आता मला सांगा, तुम्हाला ह्या गोष्टी नाही करता येत, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही फक्त ना एक काम करायचं, म्युच्युअल फंड आहेत वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, तर म्युच्युअल फंडवरती पैसे वगैरे लावत राहायचं. दिवसा महिन्याला 1000 ते 1500 रुपये टाकत राहायचं, काय प्रॉब्लेम नाही. ज्यावेळेस तुम्ही शिकताय तेव्हाच चालू करायचं. मग ज्यावेळेस तुम्हाला कॅपिटलची गरज असेल किंवा मला कॅपिटल पाहिजे तर ते फंड वगैरे विकायचं आणि पैसे तुम्हाला ॲटोमॅटिक फंड तर रेडी झाला. आता काही लोक असे असतात की मला फंड नाही, फंड नाही, फंड नाही करत राहतात. अरे का फंड करायचा? 500-500 रुपये तुमचा फंड कितीही मोठा होऊ शकतो, लक्षात ठेवा. फंड तयार करण्याचं रिझन एकच आहे, 500 हर महिना 1000, 500, 1500 तुमचं किती लागतं कॅपिटल व्हायला तयार? 15,000 आता सध्या चालू आहे, बरोबर. ऑप्शन बाय ऑप्शन सेलिंगला 1 लाख ते 1.5 लाखाच्या आसपास जातं. आपलं ऑप्शन सेलिंग तर शक्यतो पहिले बिगिनरनी केलं पाहिजे, पण होत नाही, काही प्रॉब्लेम नाही. पण ऑप्शन बाईंगसाठी 30-35 हजार लय झालं, खूप झालं, पुष्कळ झालं. पहिल्यामध्ये ट्रेडिंगमध्ये ना प्लॅनिंग केलं पाहिजे. बाबा मी एक लॉटवरती किती दिवस ट्रेडिंग करणार, 2 लॉटवरती किती दिवस ट्रेडिंग करणार, लॉसेस किती असणार माझे, प्रॉफिट किती असणार, हे सगळं लिहून ठेवलं पाहिजे. की बाई महिन्याचा एक पॅनल लिहून ठेवला पाहिजे की बाबा एवढं एवढं महिन्याचा माझा लॉस आहे, ह्या हिशोबाने माझा प्रॉफिट आहे. एक ब्लॅकबोर्डवरती किंवा फळ्यावरती लिहिलं पाहिजे. मी स्वतः घरी लिहून ठेवलेलं असतं की माझं एवढं लॉसेस हा महिन्यामध्ये मला एवढे लॉस होतील, एवढे प्रॉफिट होतील. हे 100% होतं का? ज्यावेळेस तुम्ही लिहिता ते सक्सेस होत असेल ना, तुम्ही 100% चांगल्या रस्त्यावर होता. ह्या गोष्टी फक्त लक्षात ठेवल्या पाहिजे ट्रेडिंग करत असताना. ट्रेडिंग म्हणजे काय गॅम्बलिंग नाही. आता काय आजकालचे लोक येतात आणि पहिला प्रश्न विचारतात की तुम्ही प्रॉफिट किती कमवला. अरे प्रॉफिट नाही का कमवलं, तुम्ही मार्केटमध्ये राहायला टिकलात हे लय महत्त्वाचं असतं. मला तर असं वाटतं की तुम्ही मार्केटमध्ये टिकला का पैसे तुम्ही अफाट कमवू शकता, पण टिकणं लय महत्त्वाचं आहे. तुम्हाला टिकण्यासाठी कमीत कमी 4 वर्ष 5 वर्ष. आजकालचं कसं आहे माहिती आहे का, नवीन पिढीचं की आता लगेच पैसे टाकले तुम्हाला, आणि वयस्कर लोक येऊन काय विचारतात, पैसे किती कमवले. पैसे विचारायचं नसतं. मला एक विचारायचं की तुम्ही कसं प्लॅनिंग करता मार्केटमध्ये? जे कोणी बी ट्रेडर असेल त्याला काय विचारता की प्लॅनिंग काय करायचं मार्केटमध्ये, मला यायचं आहे, स्वतः ट्रेडिंग करायचं आहे, तर पहिले प्लॅनिंग काय केलं पाहिजे, प्लॅनिंग कसं केलं पाहिजे की जेणेकरून मी ट्रेडिंग करू शकतो. ह्या गोष्टीवरती सगळ्यात महत्त्वाचं विचारलं पाहिजे. लोक पहिलं काय विचारतात, अरे पैसा किती कमवतो मार्केटमध्ये तुम्ही. अरे पैशाचा विषय नाही, तू कशासाठी आला, पैसे कमवण्यासाठी. पण ह्याचा प्लॅनिंग विचारला तर तुला कळलं ना. मी जर तुम्ही मला माणूस आला आणि मला म्हणलं की ए बाबा एखादी गोष्ट घ्यायची किंवा द्यायची, त्या गोष्टीतलं सांगितलं पाहिजे की बाबा एवढी वस्तू एवढ्याला, हे शिकावं लागेल, ते शिकावं लागेल. आमच्याकडे जरी हेल्पर येतात तरी पहिले ते शिकतातच की पैसे मागत नाहीत कधी आणि पैसे सांगत बी नाहीत ते कधी. <clears throat> काय गोष्टी, सगळ्या गोष्टी समजून जायचं आणि मार्केटमध्ये टिकून राहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल हे महत्त्वाचं आहे. आता कसं यूट्यूबला हजारो व्हिडिओ येतात, हजार दोन दोन तीन तीन हजार व्हिडिओ आहेत, काही उपयोगाचं नाही. तुम्हाला एकच सांगतो, पहिलं तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल तर पहिलं काम इंस्टाग्राम बंद करायचं, फेसबुक बंद करायचं, यूट्यूब ठेवायचं. यूट्यूबला ते बी किती चॅनल बघायचे तुमच्या ह्याच्यावर डेफिनेटली जास्तीत जास्त 3 चॅनललाच फॉलो करायचं, बाकीचं विदाऊट चॅनल कोणतेच बघायचं नाही. तुम्हाला म्हणून असं जर वाटलं तर आता सारखंच मी तेच बघतोय, तर त्याच्यासाठी ना काय पिक्चर वगैरे चांगले चांगले पिक्चर बघायचे, मराठी सिनेमातले पिक्चर बघायचे, हसण्यासारखे पिक्चर बघायचे. जेणेकरून काय होतं माहिती आहे का, मार्केटमध्ये तुम्ही हसायला जर चालू केलं का तर त्यावेळेस माणूस एक प्रसन्न होत असतो, प्रसन्न आतून प्रसन्न होतो. त्याच्यामुळे अशा हसण्याचं पिक्चर वगैरे किंवा जोकिंगचं पिक्चर हे सगळ्या गोष्टी बघायच्या. मला जसं सगळंच आवडतं, मग मी ते बी बघतो. आता ज्यावेळेस माझं तुम्हाला पॅनलचे वगैरे शेअर करेन, जास्त नाही बाबा, मी बी तुमच्यासारखाच आहे आणि मी बी आताशी कुठंशी जर्नी चालू केली आहे. म्हणजे मी आता ह्याच्यामध्ये ठीक आहे, पण ट्रेडिंगमध्ये माझी बी नवीनच जर्नी. मी इक्विटीमध्ये हा प्लॅनिंग करत होतो. आता मी ट्रेडिंगमध्ये काय काय प्लॅनिंग करणार आहे ते तर तुम्हाला वाचून दाखवलंच, तसंच हिशोबाने प्लॅनिंग करणार आहे. आता बघूया काय प्लॅनिंग आहे. सॉरी, काय चुकलं असलं मागलं असलं तर माफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, हिंदू राष्ट्र.